Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पहिल्या श्रावणी सोमवारानिमित्त सकाळी सासवड येथील करेव काठावरील पुरातन श्री सिद्धेश्वर मंदिरातील शिवलिंगाला पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप आणि ग्रामीण संस्थेच्या अध्यक्षा राजवर्धिनी जगताप यांच्या हस्ते महारुद्राभिषेक, महाआरती आदी धार्मिक विधी करण्यात आले. संपूर्ण तालुक्यात चांगला पाऊस होऊन जनतेचे समाधान होऊ दे असं साकडं आमदार संजय जगताप यांनी याप्रसंगी श्री सिद्धेश्वर महाराजांकडे घातलंय. यावेळी आमदार संजय जगताप आणि ग्रामीण संस्थेच्या अध्यक्षा राजवर्धिनी जगताप यांच्या हस्ते कऱ्हामाईची खणा नारळानं ओटी भरून जलपूजन करण्यात आले. दरम्यान पहिल्या श्रावणी सोमवारानिमित्त येथील उद्योजक अतुल जगताप तसेच संदीप मेरुकर आणि संदीप टिळेकर यांच्या वतीनं संपूर्ण सजावट आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती श्री सिद्धेश्वर देवस्थान सुधार समितीचे प्रमुख संदीप जगताप यांनी दिली आहे. दिवसभरात शेकडो शिवभक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. दरम्यान श्रावणी सोमवारानिमित्त सासवड येथील पुरातन श्री चांगावटेश्वर, श्री संगमेश्वर, श्री नागेश्वर शिवालय आदी शिवमंदिरात महादेवाच्या पिंडींना महाअभिषेक करण्यात आला. दिवसभर अनेक शिवभक्तांनी विविध शिवालयात जाऊन दर्शनाचा लाभ घेतला. येथील पुरातन श्री चांगावटेश्वर मंदिरात पहाटे पिंडीला महाअभिषेक करून महाआरती करण्यात आली. श्रावण मासानिमित्त या मंदिरात रोज सकाळी 7 वाजता आणि सायंकाळी 6 वाजता महाआरती संपन्न होत असते.
आज श्रावण मास आरंभ होतोय आणि आज सासवडला सिद्धेश्वर महाराजांचा श्रावण मासाच्या पहिल्या सोमवारीच आज मला वाटतं 73 वर्षांनी हा योग आला आणि आज सिद्धेश्वर महाराजांचा अभिषेक या ठिकाणी आम्ही सर्वांनीच संपन्न केलेला आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यातील तमाम जनतेला श्रावण मासाच्या खूप मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे पुरंदरच्या पश्चिम भागामध्ये आणि काही भागामध्ये खूप चांगल्या प्रकारची पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. काही भागामध्ये अजूनही कमी प्रमाणामध्ये पाऊस आहे, परंतु निश्चितपणे यावर्षी श्रावण मासामध्ये आपल्या सर्वांनाच भरपूर पाऊस त्या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी पडो आणि सर्वांना सुखसमृद्धी आणि भरभराटी लाभो ही मी महादेवाचरणी प्रार्थना करतो. आपणा सर्वांनाच श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जीवनकड, सासवड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.